नमस्कार मित्रांनो, हे आहे जे नवगण राजुरी रेल्वे स्थानक आहे त्याच्याजवळच असलेलं हे म्हणजे एक काम पेंडिंग होतं. या ठिकाणी खूप मोठं काम पेंडिंग राहिलेलं होतं. या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो आपण आता जवळपास मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं या ठिकाणी हे नाल्याचे काम चालू होते मित्रांनो. आता या ठिकाणी नाल्याचं पण काम पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी पाहू शकतो आपण कशा पद्धतीने या ठिकाणी पूर्ण लेवल पण झालेली आणि आता हे या ठिकाणी पाहू शकतो लेवलिंग पण चालू आहे सध्या. हे मशीन पाहू शकतो आपण, रोलर मशीन या ठिकाणी लेवल करत आहे आणि पाहू शकतो या ठिकाणी पण इकडून बाकी समज, पण याचा काही अडथळा नाही, हे काम रेग्युलर चालत राहील. पाहू शकतो आपण कशा पद्धतीने या ठिकाणी याची लेवलिंग चालू आहे. मित्रांनो आता लवकरच ह्याच्यावरती खडी टाकून स्लीपर हातरून पॅनल टाकणार आहेत. तर लवकरच आता नवगण राजुरी रेल्वे स्थानकापर्यंत जवळपास पूर्ण ट्रॅक हातरण्यात येणार आहे आणि एक महिन्याच्या आतमध्ये जवळपास बीडपर्यंत पूर्ण काम होण्याची शक्यता आहे. पाहू शकतो या ठिकाणी आपण जर या ठिकाणी काम बघितलं तर खूप असं म्हणजे काम जवळपास सगळंच झालेलं आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण पूर्ण भराई वगैरे टाकून पूर्ण ह्याची लेवल वगैरे करून या ठिकाणी काम चालू आहे.